नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते.
बेंदराचा मोठ्या आनंदाचा,
बेंदराचा मोठ्या आनंदाचा,
बेंदराचा मोठ्या आनंदाचा,
बेंदराचा मोठ्या आनंदाचा.
बाई मी बेंदर पूजिला,
बाई मी बेंदर पूजिला,
बाई मी बेंदर पूजिला,
बाई मी बेंदर पूजिला.
नाना पारी पारी बंधवाच्या घरी,
नाना पारी पारी बंधवाच्या घरी,
नाना पारी पारी बंधवाच्या घरी,
नाना पारी पारी बंधवाच्या घरी.
सण आला यावो,
सण आला यावो,
सण आला यावो,
सण आला यावो.
पंचमीचा मोठ्या आनंदाचा,
पंचमीचा मोठ्या आनंदाचा,
पंचमीचा मोठ्या आनंदाचा,
पंचमीचा मोठ्या आनंदाचा.
बाई मी पश्चिम पूजिली,
बाई मी पश्चिम पूजिली,
बाई मी पश्चिम पूजिली, नाना पारी पारी बंधवाच्या घरी,
बाई मी पश्चिम पूजिली. नाना पारी पारी बंधवाच्या घरी,
नाना पारी पारी बंधवाच्या घरी,
नाना पारी पारी बंधवाच्या घरी.
सण आला यावो,
सण आला यावो,
सण आला यावो,
सण आला यावो.
गौरीचा मोठ्या आनंदाचा,
गौरीचा मोठ्या आनंदाचा,
गौरीचा मोठ्या आनंदाचा,
गौरीचा मोठ्या आनंदाचा.
बाई मी गवर पूजिली,
बाई मी गवर पूजिली, बाई मी गवर पूजिली.
बाई मी गवर पूजिली, नाना पारी पारी बंधवाच्या घरी,
नाना पारी पारी बंधवाच्या घरी,
नाना पारी पारी बंधवाच्या घरी,
नाना पारी पारी बंधवाच्या घरी.
बाई सणानी मंदी सणा गा मंदी सणा,
बाई सणाने मंदी सणा गा मंदी सणा,
बाई सणानी मंदी सणा गा मंदी सणा,
बाई सणाने मंदी सणा गा मंदी सणा.
आला बेंदूर धीर दाजी गा धीर दाजी,
आला बेंदूर धीर दाजी गा धीर दाजी,
आला बेंदूर धीर दाजी गा धीर दाजी,
आला बेंदूर धीर दाजी गा धीर दाजी.
बंधू बैलाला त्याल पाजी गा त्याल पाजी,
बंधू बैलाला त्याल पाजी गा त्याल पाजी,
बंधू बैलाला त्याल पाजी गा त्याल पाजी,
बंधू बैलाला त्याल पाजी गा त्याल पाजी.
गेला बेंदूर निघुईनी गा निघुईनी,
गेला बेंदूर निघुईनी गा निघुईनी,
गेला बेंदूर निघुईनी गा निघुईनी,
गेला बेंदूर निघुईनी गा निघुईनी.
आला नागाचा युबी सणा गा युबी सणा,
आला नागाचा युबी सणा गा युबी सणा,
आला नागाचा युबी सणा गा युबिसन.
आला नागाचा युबिसन गा युबिसन.
आई गावात सखी बना गा सखी बना.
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 हळदी कुंकवाचा देतो मान गा देतो मान.
हळदी कुंकाचा देतो मान गा देतो मान.
हळदी कुंकवाचा देतो मान गा देतो मान.
हळदी कुंकाचा देतो मान गा देतो मान.
गेलं पश्चिम निघुईनी गा निघुईनी.
गेली पश्चिम निघुईनी गा निघुईनी.
गेली पश्चिम निघुईनी गा निघुईनी.
गेली पश्चिम निघुईनी गा निघुईनी.
आला गणेश गणपती गा गणपती.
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 सासू सासऱ्याला किरैती गा किरैती.
सासू सासरे किरैती गा किरैती.
सासू सासऱ्याला किरैती गा किरैती.
सासू सासरे किरैती गा किरैती.
बहिणा सांगितली साऱ्या राती गा साऱ्या राती.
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 गेला गणेश निघुईनी गा निघुईनी.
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 आला दसरा गजघाट गा गजघाट.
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 दया दुधाचं केलं ताट गा केलं ताट.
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 बया बघितली माझी वाट गा माझी वाट.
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 गेला दसरा निघुईनी गा निघुईनी.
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 आली दिवाळी खेळायची गा खेळायची.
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 बन भावाला ववाळायची गा ववाळायची.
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 माझ्या हातीत पाच केळ गा पाच केळ.
माझ्या हातीत पाच केळा गा पाच केळा.
माझ्या हातीत पाच केळ गा पाच केळ.
माझ्या हातीत पाच केळा ग पाच केळा.
मी नववाळी बयाच बाळ ग बयाच बाळ.
मी नववाळी बायाच बाळ ग बायाच बाळ.
मी नववाळी बयाच बाळ ग बयाच बाळ.
मी नववाळी बायाच बाळ ग बायाच बाळ.
आज मी येळाची उपाशी ग उपाशी.
आज मी येळची उपाशी ग उपाशी.
आज मी येळाची उपाशी ग उपाशी.
आज मी येळची उपाशी ग उपाशी.
गणूबाळाची एकादशी ग एकादशी.
गणुबाळाचे एकादशी ग एकादशी.
गणूबाळाची एकादशी ग एकादशी.
गणुबाळाचे एकादशी ग एकादशी.
जातो मधुर बाजारला ग बाजाराला.
जातो मधुरी बाजाराला ग बाजाराला.
जातो मधुरी बाजाराला ग बाजाराला.
जातो मधुरी बाजाराला ग बाजाराला.
आणतो मधुर कारई का ग कारई का.
आमचं मधुर खारई का ग खारई का.
आणतो मधुर कारई का ग कारई का.
आमचं मधुर खारई का ग खारई का.
आधी गणला दाखवतो ग दाखवतो.
आधी गणूला दाखवतो ग दाखवितो.
आधी गणला दाखवितो ग दाखवितो.
आधी गणूला दाखवितो ग दाखवितो.
मग फराळ करई तू ग करई तू.
मग फराळ करीतो ग करीतो.
मग फराळ करी तू ग करई तू.
मग फराळ करीतो ग करीतो.
आज बाई येळाची उपाशी ग उपाशी.
आज येळची उपाशी ग उपाशी.
आज बाई येळाची उपाशी ग उपाशी.
आज येळची उपाशी ग उपाशी.
गणू बाळाची एकादशी ग एकादशी.
गणुबाळाचे एकादशी ग एकादशी.
गणू बाळाची एकादशी ग एकादशी.
गणुबाळाचे एकादशी ग एकादशी.
जातो मधुर बाजारला ग बाजाराला.
जातो मधुर बाजाराला ग बाजाराला.
जातो मधुर बाजारला ग बाजाराला.
जातो मधुर बाजाराला ग बाजाराला.
आणतो मधुर कारई का ग कारई का.
आमचं मधुर खारई का ग खारई का.
आणतो मधुर कारई का ग कारई का.
आमचं मधुर खारई का ग खारई का.
आधी गणला दाखवितो ग दाखवितो.
आधी गणूला दाखवितो ग दाखवितो.
आधी गणला दाखवितो ग दाखवितो.
आधी गणूला दाखवितो ग दाखवितो.
मग फराळ करी तू ग करी
मग फराळ करीतो ग करीतो.
मग फराळ करी तू ग करी.
मग फराळ करीतो ग करीतो.
मंडळी, तुमच्या सर्वांच्या मागणीनुसारच हा पारंपरिक फेऱ्यांची गीतं हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद मंडळी. जसं मागील व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं तसंच याही व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.